उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. महाराष्ट्र हा थोर विचारांनी घडलेला आहे, महाराष्ट्र हा थोर विचारांनी घडलेला आहे असे संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज 32 वर्षाच्या वयामध्ये, 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीवर मृत्यूशी झुंज देणारे संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, घडवलं, स्वराज्य निर्मितीची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांच्या संविधानावरती आजही आपला भारत देशाचा कारभार चालतो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महामानवांना व त्यांच्या महान कार्याला नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. नमस्कार, माझे नाव आदित्य संपत आठवे. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेले माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट. आपण सर्वजण इथे आपला भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. मित्रांनो, मला सांगा, आपण सर्वजण म्हणतो हाताच्या रेषेवरती नशीब ठरलेलं असतं. मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, हाताच्या रेषेवरती नव्हे, हाताच्या रेषेवरती नव्हे तर त्या हाताच्या पाठीमागे असणाऱ्या पिळदार मनगटात आपलं भविष्य सामावलेलं असतं. 15 ऑगस्ट हा आपल्या भारत देशाचा स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी आपला भारत देश हा इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. याच दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक शूरवीरांनी आपले प्राणपणास स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लावले. या शूरवीरांमुळे आपण आज आपल्या भारत देशात मुक्त श्वास घेऊ शकतो. आपल्या भारत देशाने आज कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, खेळ, साहित्य अशा अनेक क्षेत्रांमध्ये चांगली प्रगती केली आहे. तरीही अजूनही आपला भारत देश विकसित प्रगत देश नाही, कारण अजूनही आपल्या भारतासमोर गरिबी, महागाई, अन्याय, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या उभ्या राहत आहेत. चला तर मग या समस्यांचे उच्चाटन करूया. जाता जाता एवढेच सांगतो, तिरंगा आमची मान आहे, तिरंगा आमचे मान आहे, पराक्रमाची गान आहे, पराक्रमाचे गान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. जय हिंद, जय भारत.
हा, छान. कुणी हसायचं नाही खाली बसून.